मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्रात धान्य का पेरलं जातं, त्यामागील पौराणिक कथा काय आहे. चला तर मग पाहूया. आपल्याला फारसं ठोसपणे सांगताही येणार नाही तेव्हापासून आपण नवरात्रीचा उत्सव साजरा करतो. सण साजरा करण्याच्या पद्धती बदलल्या तरी त्याचं कारण मात्र एकच आहे, ते म्हणजे आनंद वाटणे होय. दसरा, दिवाळी सण कोणताही असो, एकमेकांना मिठाई, कपडे वाटून सोहळा साजरा करणे महत्त्वाचे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना म्हणजेच कलसाची स्थापना करून जवाची पेरणी केली जाते. नवरात्रीच्या काळात मातीच्या मडक्यात धान्य पेरण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे, जी आजही लोक पाळतात. शास्त्रानुसार असे सांगितले जाते, फार पूर्वी जेव्हा ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली तेव्हा सर्वात आधी पूर्ण धान्य म्हणजेच धान्याचे बीज उगवले, ज्याला जवाचे धान्य असेही म्हणतात. अंकुरित धान्यामागील पौराणिक कथा. चला तर आपण पाहूया अंकुरित धान्यामागील पौराणिक कथा काय आहे. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने जेव्हा या विश्वाची स्थापना केली तेव्हा वनस्पतीमध्ये उगवलेले पहिले पीक जव होते. या कारणास्तव नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेसह संपूर्ण विधिपूर्वक जवाची पेरणी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जव हे ब्रह्मदेवाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे घटस्थापनेच्या वेळी नवरात्रात प्रथम जवाची पूजा केली जाते. यामुळेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेसह धान्याची पेरणी पूर्ण विधिपूर्वक केली जाते. याशिवाय जेव्हा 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 देवी देवतांची पूजा केली जाते किंवा हवन केले जाते तेव्हा तेथे धान्य अर्पण केले जाते.
आता आपण पाहूया घटस्थापना कशी करतात किंवा घटस्थापनेची पूजा कशी करावी, मांडणी कशी करावी ते आपण आता पाहणार आहोत. एका पत्रावळीत कोरडी, काळी किंवा मिळेल ती माती ठेवली जाते. या मातीत मधोमध एक कलश आणि त्यावर नारळ, खाऊच्या पानांची आरास केली जाते. हा कलश माता लक्ष्मीचे प्रतीक मानला जातो. आता या मातीत घरात उपलब्ध असतील ती बीज धान्य पेरली जातात. नवरात्रीच्या 9 दिवसात या कलशासोबत मातीवरही पाण्याचा शिंतोडा मारून त्या बीजांची काळजी घेतली जाते. हे बीज अंकुरतात आणि 9 दिवसात कलशापर्यंत वाढतात, तर काही लोकांचे कलशाच्या वरपर्यंत जातात. काही जणांचे बीज अंकुरत नाहीत, म्हणजे जे बीज पेरलेले असतात ते अजिबात उगवत नाहीत. तर बीज अंकुरले नाहीत तर काय संकेत असतात हे आपण पाहूया. घटस्थापना ही देवीचे प्रतीक समजून केली जाते. जर तुमच्या घरात काही नकारात्मक शक्ती असेल तर हे बीज अंकुरत नाहीत, त्यांची वाढ व्यवस्थित होत नाही. असे तुमच्याही बाबतीत झाले तर घरावर काही संकट येणार आहे किंवा घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त आहे असे समजावे, असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे.